आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोहन कांबळे मित्र परिवाराच्या वतीने घेण्यात आले भव्य रक्तदान शिबिर. याबाबत अधिकची माहिती अशी की, मराठवाड्याचे लोकनेते, माजी खासदार, लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील राज कॉर्नर येथे रोहन कांबळे मित्र परिवाराकडून महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो युवकांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केले. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापण्यात आला. यावेळी त्यांच्यासमवेत प्राध्यापक ननावटे, शहर कार्याध्यक्ष माधव पावडे, साहेबराव धनगे व रोहन कांबळे मित्रपरिवाराच्या शेकडो युवकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
लोकनेते, माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे युवा नेते रोहनजी कांबळे यांच्या वतीनं आज राज कॉर्नर नांदेड येथे भव्य दिव्य असं महारक्तदान शिबिर सकाळपासून चालू आहे. आताच जिल्ह्याचे नेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या महारक्तदान शिबिराला भेट देऊन मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यक्रमास निघालेले आहेत. खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा वाढदिवस हा काल असून सातत्याने तीन दिवस झालं हर्षोल्लास जल्लोषामध्ये सर्व महारक्तदान शिबिर असते, आरोग्य शिबिर असते, कीर्तन असेल, कवी संमेलन असेल, मोठ्या प्रमाणामध्ये हा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये कार्यकर्त्याचा आहे. रोहनजी कांबळे यांच्या वतीने जो सकाळपासूनचा आतापर्यंत जवळपास सव्वाशे ब्लड डोनेशन इथं झालेलं आहे आणि अजूनही सायंकाळपर्यंत ब्लड डोनेशन चालणार आहे. त्यामुळे रोहनजी कांबळे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
नांदेड लोकसभेचे माजी खासदार आणि लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राजकॉर्नर येथे मी रोहन कांबळे माझ्या सहकार्यांनी राजकॉर्नर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं.